अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. 1 वाटी डाळ आहे तर 3 वाट्या पाणी ठेवले तर मऊ डाळ व्यवस्थित शिजते. पाणी आपण 3 वाट्या ठेवले, त्याला चांगले उकळ येऊ द्यायचा, मऊ आणि व्यवस्थित शिजावे म्हणून त्यासाठी आपण तेल घालून घेणार आहे. त्यामध्ये जराशी तेल लावून असं हाताने हे करून घेणार आहे. डाळ आपली पटकीने शिजते. पाण्याला आपल्या उकळ आलेली आहे. आता मी त्यामध्ये डाळ घालून घेते. कुकरला लावते जेणेकरून पटकीने शिजते. 4 शिट्यामध्ये डाळ व्यवस्थित मऊसूत शिजते. 5 शिट्ट्या करून घेतलेले आहेत. बघा डाळ आपली मऊसूत शिजलेली आहे. डाळ आपली शिजली की नाही बघायसाठी अशी जराशी हातात घेऊन बघायची. डाळ बघा आपली मस्त व्यवस्थित शिजलेली आहे. आता हे मी पातेले घेतलेले आहे, त्यामध्ये ही पुरणाची चाळण ठेवते. त्यामध्ये मी आपण डाळीतलं पाणी काढून घेणार आहे व्यवस्थित. आता हे आपल्या डाळीतलं पाणी काढून झालेलं आहे. हे आता डाळीला मी परत गूळ टाकून गरम करून घेणार आहे. कढई आपली आता गरम झालेली आहे. ते पुरण खाली चिटकू नये म्हणून आपण तूप घालून घेणार आहे. तुम्ही तूप वापरू शकता किंवा तेल वापरू शकता. आता त्याच्यामध्ये मी डाळ घालून घेते. मीडियम गॅसवरच आपण असं हे करून घ्यायचं. अर्धा किलो डाळ घेतलेली आहे, अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे, मी खिसून घेतलेला आहे. आता आपण गूळ पण घालून घेऊया त्यामध्ये. आता ह्याला एक जीव होईपर्यंत बारीक गॅसवरच हलवून घ्यायचं आहे. मोठा गॅस ठेवलं का जेणेकरून खाली आपलं पुरण कढईला चिटकणार. आता मी हे पाव किलो मैदा घेतलेला आहे. मी आता हे मैदा चाळून घेते. आपला आता मैदा चाळून झालेला आहे. चवीनुसार मीठ, मी हळद टाकते. आता ही एकजीव करून घेते मी. आता ह्यामध्ये मी मोहन घालून घेणार आहे. मी तूप गरम करून घेतलेलं आहे. मी 2 चमचे तूप घालून घेणार आहे.
आता हे आपलं एकजीव करून घेतलेलं आहे. मी थोडं थोडं पाणी घालून मळत आहे. आपल्याला पुरणपोळीचं पीठ पातळच असतं, घट्ट मळायचं नाही. आता हे आपला गोळा होत आलेला झालेला आहे. आता मी तेल लावून घेते. पीठ मळून झालेलं आहे. किती मी पातळ मळलं आहे ते तुम्ही बघू शकता. बघा, झाकून असंच ठेवणार आहे मी, पुरण तयार करणार आहे तोपर्यंत. पीठ आधी अर्धा तास मळून ठेवलं ना का पीठ व्यवस्थित भिजतं आणि पोळ्याही छान येतात. त्याच्यामुळे मी आधी पीठ मळून ठेवले.
हे बघा, आपलं सारण पातळ झालेलं आहे. गूळ आणि डाळ एकत्र बघा मस्त व्यवस्थित हे झालेलं आहे. आता मी ह्यामध्ये वेलची जायफळ घालून घेणार. वेलची पूड बारीक करून ठेवलेली आहे मी, ते 1 चमचा घालत आहे. जायफळ घेतलेलं आहे मी, जायफळ खिसून टाकणार आहे. अर्ध जायफळ मी टाकणार आहे.
तर आपण हलवून घेऊया.
जसं जसं बारीक एकदम गूळ आणि पुरण एकजीव व्हायला होईल तसं घट्ट व्हायला झालेलं आहे आपलं पुरण. हा बघा, हे अजूनही आपल्याला घट्टच करायचं आहे अजून.
हवं हे आपलं पुरण घट्ट झालेलं आहे. आता अजून तरी मी 2 मिनटं ठेवणार आहे असंच गॅसवरती बारीक. थोडंसं अजून आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. आपलं पुरण तयार झालेलं आहे. आपलं पुरण बघा घट्ट कसं झालं आहे. असं झाल्याच्या नंतरच गॅस बंद करायचा. हे बघा, हाय का पातळ कसलंच अजिबात नाही, घट्टही नाही जास्ती करायचं. हे बघा व्यवस्थित झालेलं आहे. ते चाळणीच्या आकाराचाच घ्यायचं खाली ते भांडं. आता मी चाळण ठेवलेली आहे. मी आता पुरण बारीक करून घेणार आहे. हे गरम आहे तोपर्यंतच असं करून घ्यायचं. हे घट्ट झालं का मग वेळ जातो पुरण तयार करायला. मी सर्व पुरण आता मी बारीक करून घेते. पुरण आपलं वाटून झालेलं आहे. हे बघा, ही मस्त मऊ सुद्धा बघा.
पुरण करत करत आपल्याला असा गोळा तयार करायचा आहे. हे बघा, तुम्ही तेलही लावून घेऊ शकता किंवा पिठाचा हात जराशी, म्हणजे पीठ आपल्याला ही चिपकणार नाही, गोळा आपला फुटणार नाही. काळजीपूर्वक हा गोळा असे हे राहिलेलं आहे, तुम्ही तोडून असं फ्रेश करू शकता.
पीठ लावून मी घेतलेला आहे गोळा, मीच असा प्रेस करत आहे.
आपली पोळी लाटून झालेली आहे, घेतलेला आहे. आता आपण पोळी टाकूया.